Tiwasa ते कुऱ्हा मार्गावर सात नोव्हेंबर रोजी रात्री सात वाजताच्या सुमारास वाठोडा खुर्द गावानजीक भरधाव टँकरने ऑटो व दुचाकीला धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला तर चौदा जण गंभीर जखमी असून जखमींमध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे. प्राप्त माहितीनुसार तिवसावरून कुऱ्हा मार्ग जाणारा एम एच छेचाळीस पंधरा शून्य पाच क्रमांकाचा भरधाव ट्रकने कुऱ्हावरून प्रवासी घेऊन येणाऱ्या ऑटो क्रमांक एम एच सत्तावीस बी डब्ल्यू अडोतीस तेहतीस व एम एच सत्तावीस डी पंच्याण्णव त्रेचाळीस क्रमांकाच्या दुचाकीला जबर धडक दिल्याने मोठा अपघात घडला. या अपघातात घटनास्थळी दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला. एकाचा अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर यामध्ये एकूण चौदा जण जखमी असून सात जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींना तिवसा उपजिल्हा रुग्णालयानंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. जखमींमध्ये उमेश शिंदे राहणार मोझरी, शीतल माटे राहणार जळका, रेखा वाघमारे शेंदुरजना बाजार, सीमा तेलंग, रोनक विशाल तेलंग हिंगणघाट, श्रीकृष्ण वाघमारे शेंदुरजना बाजार, आरोही तेलंग, श्वेता शेंद्रे, विराट शेंद्रे, दीप्ती शेंद्रे, प्रांजली हेमंत गोरखेडे, मृदुश्री गोरखेडे, सानवी गोरखेडे हे सर्व राहणार तिवसा अशी जखमींची नावे आहेत. तर सोमा तापा कोरटकर वय वर्ष पंचेचाळीस राहणार घोटा व कैलास वाघमारे वय वर्ष पन्नास राहणार शेंदुरजना बाजार असे मृतकाचे नाव आहेत. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी मदत कार्य केले. रुग्णालयात माजी पंचायत समिती सदस्य योगेश लोखंडे, भाजप नेते राजेश वानखडे, तिवसा नगराध्यक्ष योगेश वानखडे, वणीचे सरपंच मुकुंद पुनसे, पुरुषोत्तम मुंदडा, रमेशराव सावंत, पंचायत समिती सदस्य अब्दुल सत्तार, रुग्णसंपर्क रुग्णसेवक सूरज कुर्जेकर सह आदींनी मदत केली. रामचंद्र मुंदाने, Vidarbha न्यूज, तिवसा.